SANGLI शहरातील गारपीर चौक येथे दलित महासंघाचा संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते वय वर्ष 38 याचा मंगळवारी मध्यरात्री घरात घुसून 8 जणांनी निर्घृण खून केला. या खून प्रकरणी SANGLI शहर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून मुख्य सूत्रधारासह चौघांना अटक केली. वर्चस्ववाद आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी झालेल्या तत्कालीन भांडणाच्या रागातून खून केल्याचे संशयितांच्या चौकशीत उघड झाले आहे. या प्रकरणी मुख्य सूत्रधार गणेश सुरेश मोरे वयवर्ष 29 राहणार गारपीर चौक, सतीश विलास लोखंडे वयवर्ष 27 राहणार वडर कॉलनी SANGLI, अजय परशुराम घाडगे वयवर्ष 29 राहणार दुधगाव रोड समडोळी आणि योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे वयवर्ष 34 राहणार इंदिरानगर SANGLI अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांना न्यायालयापुढे उभे केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. दरम्यान या खुनातील बऱ्या उर्फ यश लोंढे, जितेंद्र लोंढे, समीर लोंढे हे तिघे पसार झाले असून त्यांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की दलित महासंघ मोहिते गटाच्या संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते याचा मंगळवारी वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या औचित्याने त्याच्या गारपीर चौक येथील घरासमोर जंगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याच परिसरातील रेकॉर्डवरील गुन्हेगार गणेश मोरे, उत्तम मोहिते यांच्या वर्चस्ववादातून काही दिवसांपासून वाद धुमसत होता. वाढदिवसादिनी उत्तम मोहिते आणि गणेश मोरे यांच्यात वाद झाला. गणेश हा उत्तमच्या अंगावर धावून गेला होता. तेव्हा उत्तमचा पुतण्या योसेफ सतीश मोहिते याने त्याला समजावलं. त्यानंतर गणेश येथून गेला. रात्री 11:45च्या सुमारास गणेश हा साथीदारांना घेऊन उत्तमच्या घराजवळ आला. तेव्हा गर्दी कमी झाली होती. उत्तमला पाहून हातात शस्त्र घेऊन हल्लेखोर पळत आले. त्यांना पाहून उत्तम तात्काळ घराच्या दिशेने पळाले. घराचा दरवाजा बंद करण्यापूर्वीच हल्लेखोरांनी त्यास गाठले. दरवाजा ढकलून आत हॉलमध्ये त्याच्यावर हल्ला चढवला. उत्तमच्या पुतण्याने वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. उत्तमच्या छातीवर, पोटावर, हातावर वार झाल्यानंतर गंभीर जखमी झाले. त्यानंतर हल्लेखोरांनी रॉडसह लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि यामध्ये उत्तम मोहितेचा मृत्यू झाला. या घटनेची गंभीर दखल घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने संशयितांना अटक करण्याचे आदेश दिले. त्यानंतर SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक संशयितांचा शोध घेत असताना चौघेजण कोल्हापूर रोडवर थांबल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून त्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी करत अटक केली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, उपनिरीक्षक सागर होळकर, केशव रणदिवे, प्रमोद खाडे, अविनाश घोरपडे, कर्मचारी संदीप पाटील, संतोष गळवे, गौतम कांबळे, विनायक शिंदे, योगेश पाटील, रफिक मुलानी, सतीश लिंबळे, प्रशांत पुजारी, योगेश सटाले यांच्या पथकाने केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.